तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण बोलणार आहोत परभणीला पोलीस अत्याचारात बळी गेलेल्या सोमनाथ सूर्यवंशीबद्दल. आजच सकाळी सोमनाथ सूर्यवंशींच्या आईने, विजया सूर्यवंशी यांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी सरकारला सणसणीत चपराक दिली. एका बाजूला सरकार असं म्हणतंय की सोमनाथ सूर्यवंशी यांचा बळी पोलीस अत्याचारात गेलेला नाही आहे, त्यांचा बळी हृदयविकाराच्या झटक्याने गेलेला आहे. आणि दुसऱ्या बाजूला सरकारने म्हणजे मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत सूर्यवंशी कुटुंबियांसाठी 10 लाखांची मदत जाहीर केलेली आहे. हा 10 लाख रुपयांचा सरकारी चेक घेऊन स्थानिक तहसीलदार आज सोमनाथ सूर्यवंशींच्या कुटुंबियांकडे गेले होते. त्यांच्या आईने हा चेक घ्यायला स्पष्ट नकार दिला. आणि हे पहिल्यांदाच घडतंय असं नाही, तर हे दुसऱ्यांदा घडतंय. याआधीसुद्धा तहसीलदार सरकारी मदतीचा चेक घेऊन सूर्यवंशींच्या घरी गेले होते, पण त्यांच्या कुटुंबियांनी चेक घ्यायला नकार दिला. सोमनाथ सूर्यवंशींच्या कुटुंबियांचं म्हणणं स्पष्ट आहे. त्यांनी असं सांगितलं आहे, सोमनाथ सूर्यवंशींवर अत्याचार झालेला आहे, पोलिसी अत्याचार झालेला आहे. या अत्याचाराच्या विरोधात न्याय मिळेपर्यंत आम्ही सरकारी चेक घेणार नाही. एक महिन्याच्या आत हा अत्याचार करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे, तरच आम्ही ही मदत स्वीकारण्याचा विचार करू. सध्या तरी आम्ही ही मदत स्वीकारू शकत नाही. मी म्हणतोय त्याप्रमाणे हा एक प्रकारे फडणवीस सरकारला दणका आहे, कारण त्यांची भूमिका दुटप्पी आहे. तुम्हाला सोमनाथ सूर्यवंशींच्या कुटुंबियांना नुकसान भरपाई द्यायची असेल, मदत करायची असेल तर ती तुम्ही जरूर करू शकता, ते सरकारचं कर्तव्य आहे. पण नुकसान भरपाई तुम्ही कशासाठी देताय? केवळ ते गरीब आहेत, दुर्बल घटकातले आहेत म्हणून ही नुकसान भरपाई देत असाल तर त्याला काही अर्थ नाही. सोमनाथ सूर्यवंशी यांच्यावर अन्याय झालाय, पोलिसांनी त्यांचा खून केलाय असा आरोप यापूर्वी झालेला आहे. या खुनाबद्दल, या अन्यायाबद्दल ही नुकसान भरपाई असेल तर त्यांचं कुटुंबीय विचार करू शकतं, पण आधी त्यांना न्याय मिळाला पाहिजे. या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे. सरकार अशी दुटप्पी भूमिका कशी काय घेतं? आणि विधानसभेत मुख्यमंत्री सांगतात की सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू हा हृदयविकाराने झालेला आहे, पोलिसी अत्याचारात झालेला नाही. मग नुकसान भरपाईला अर्थ काय राहिला? याचा अर्थ असा होतो की सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांनी हे 10 लाख रुपये घ्यावेत आणि आपलं तोंड बंद ठेवावं म्हणून सरकार ही नुकसान भरपाई देत आहे.
मला असं वाटतं सोमनाथ सूर्यवंशींच्या कुटुंबियांनी ही सरकारी मदत दाखवून मदत नाकारून बाणेदारपणा दाखवलेला आहे आणि त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करायला हवं. जोपर्यंत सोमनाथना न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही ही मदत स्वीकारणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. आपल्याला या प्रकरणात जरा आपल्या आठवणी जागा करायला हव्यात, कारण हे प्रकरण फार जुनं नाही आहे परभणीचं. महाराष्ट्रात हे नवं सरकार आल्यापासून 2 प्रकरणं घडली. 9 डिसेंबरला संतोष देशमुख यांचा खून झाला, जे मस्साजोगचे सरपंच आहेत आणि जो खून गेला महिनाभर गाजतोय, अनेक ठिकाणी मोर्चे निघालेले आहेत. आणि 10 डिसेंबरला परभणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या जवळ असलेल्या संविधानाची जी चौकट होती, संविधानाचं जे कव्हर होतं काचेचं, ते फोडण्यात आलं. पोलिसांचं असं म्हणणं आहे की मानसिकदृष्ट्या सक्षम नसलेल्या माणसाने हे केलेलं आहे, मनोविकाराने ग्रस्त असलेल्या माणसाने हे केलेलं आहे. पण काही कार्यकर्त्यांचा आरोप असा आहे की यापाठी कोणीतरी आहे, यापाठी एक कारस्थान आहे, ते अजूनपर्यंत महिना उलटला तरी पोलिसांनी शोधून काढलेलं नाही आहे. लक्षात घ्या, आता महिना उलटल्यानंतर संतोष देशमुख यांच्या खुनाची न्यायालयीन चौकशी करण्यासाठी आणि इथे परभणीत जे काय घडलं, जो पोलिसी अत्याचार झाला किंवा सोमनाथ सूर्यवंशी यांचा जो सरकारी खून झाला त्याची चौकशी करण्यासाठी सुद्धा न्यायालयीन समिती निवृत्त न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली एक सदस्यीय समिती आहे नेमलेली आहे सरकारने. एक महिन्यानंतर सरकारने हालचाल केली आहे असं म्हणायला वाव आहे. तोपर्यंत पोलीस हे सगळं प्रकरण दडपूनच टाकायचा प्रयत्न करत होते. काय झालं होतं सोमनाथ सूर्यवंशींना, आपण जरा आपल्या स्मृती जागा करूया. सोमनाथ सूर्यवंशी हे कायद्याचे विद्यार्थी होते, LLBच्या तिसऱ्या वर्षाला होते आणि परीक्षा देण्यासाठी ते परभणीमध्ये आपल्या कुटुंबियांकडे आले होते. तेवढ्यात परभणीचा 10 डिसेंबरचा प्रकार घडला. दुसऱ्या दिवशी उद्रेक झाला, दंगल झाली आणि नंतर तिसऱ्या दिवशी पोलिसांनी कारवाई केली. या पोलीस कारवाईबद्दल प्रश्नचिन्ह आहे. ही पोलीस कारवाई वादग्रस्त आहे, आक्षेपार्ह आहे, अनेकांनी सांगितलेलं आहे. पोलिसांनी परभणीत जे दलित वस्त्यांमधून कोम्बिंग ऑपरेशन केलं, हे कोम्बिंग ऑपरेशन म्हणजे पोलिसी अत्याचार होते.
पोलिसांनी दंगलखोरांना पकडायला कुणीही आक्षेप घेणार नाही, दंगलखोरांचं कुणीही समर्थन करणार नाही, परंतु ज्यांचा काही संबंध नव्हता, जे या सगळ्या प्रकारात सहभागी नव्हते, त्यांच्या वस्त्यांवर सुद्धा पोलिसांनी धाडी टाकल्या, त्यांना घरातून बाहेर खेचून आणलं आणि बेदम मारलं. आणि हे केवळ सांगोवांगी नाही आहे, अशी असंख्य उदाहरणं आहेत. पोलिसांच्या लाठी हल्ल्यामध्ये हात तुटलेल्या बायका, पोलिसांच्या लाठी हल्ल्यामध्ये हात तुटलेले तरुण, अशी बोलकी उदाहरणं पत्रकारांनी समोर आणलेली आहेत, हे लक्षात घ्या. त्यामुळे पोलिसांचं हे तथाकथित जे कॉम्बिंग ऑपरेशन आहे हे आक्षेपार्ह होतं. अशा प्रकारे कॉम्बिंग ऑपरेशन पोलिसांनी कधीही करू नये. पोलिसांनी कॉम्बिंग ऑपरेशन करताना सुद्धा माणुसकी बाळगली पाहिजे, निरपराधांना त्रास होता कामा नये हे सांगितलं जातं. आजही परभणीचे पोलीस अधिकारी तेच म्हणत आहेत. काही पोलीस अधिकारी कॉम्बिंग ऑपरेशन केल्यासच नाकारत आहेत, काही पोलीस अधिकारी आम्ही त्रास दिला नाही असं म्हणत आहेत, जे धादांत खोटं आहे. खरं तर सरकारने हा प्रकार घडल्यानंतर ताबडतोब चौकशी समिती नेमायला पाहिजे होती. सरकारने विधानसभेत ते कबूल केलं होतं, पण त्यांनी एक महिना काढलेला आहे. एक महिन्यानंतर आता या चौकशी समितीपुढे कोण कोण येणार आहे? चौकशी समितीने सांगितलेलं आहे की आमच्या अधिकारात कुणालाही बोलवणं आहे, आम्ही साक्षीसाठी कुणालाही बोलू शकतो. आमच्या पुढे ज्यांना कहाण्या सांगायच्या असतील, ज्यांना काही पुरावे द्यायचे असतील तेही येऊ शकतात. मला असं वाटतं परभणीतले जे आंबेडकरी कार्यकर्ते आहेत ते मोठ्या प्रमाणावर या चौकशी समितीसमोर जातील आणि जो काय अत्याचार केलेला आहे पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली तो चव्हाट्यावर आणतील अशी मला आशा आहे. सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशींच्या बाबतीत काय झालं बघा. सोमनाथ सूर्यवंशी जो निषेध मोर्चा होता किंवा निषेधासाठी निदर्शन झालं त्यामध्ये सामील झाले होते. ते शांततापूर्ण निदर्शन करत होते आणि त्याला कोणी आक्षेप घेऊ शकणार नाही. रस्त्यावर बसलेले होते, त्यांचे फोटो प्रसिद्ध झाले आहेत. ते दंगल करत नव्हते, ते दगड मारत नव्हते, ते हिंसा पसरवत नव्हते, काहीही करत नव्हते. इतर आंदोलकांप्रमाणे त्यांना पोलिसांनी पकडलं आणि त्यांना जबर मारहाण केली आणि त्या मारहाणीमुळे त्यांचा मृत्यू झाला असा आरोप आहे. जेव्हा आंदोलकांनी पोस्टमॉर्टम रिपोर्टची मागणी केली तेव्हा त्या पहिल्या रिपोर्टमध्ये त्यांच्या शरीरावर मारहाणीच्या जखमा आहेत असं दिसून आलं. सरकारचं असं म्हणणं आहे की ह्या जखम्या जुन्या आहेत, त्यांचा मृत्यू हा हृदयविकाराच्या झटक्याने झालेला आहे. माझा प्रश्न असा आहे की हा संशोधनाचा विषय आहे. याचं कारण पोलिसांनी कोठडीमध्ये मारहाण केली, पोलिसांनी त्रास दिला, त्याचं त्यांना टेन्शन आलं आणि हृदयविकाराचा झटका झाला, असं कशावरून झालं नसेल? आणि हे जरी झालं असेल तरी त्याची जबाबदारी पोलिसांवरच जाते हे लक्षात घ्या.
हा अत्याचार दडपण्यात काही अर्थ नाही. पोलीस अशा प्रकारे कोठडीमध्ये आजही थर्ड डिग्री मेथड्स कार्यकर्त्यांवर वापरतात, हा आपला अनुभव आहे. थर्ड डिग्री मेथड्स पोलिसांनी वापरू नये असं पोलिसांचं ह्युमन राईट मॅन्युअल सांगतं, पण पोलीस कार्यकर्त्यांविरोधात सरसकटपणे ते वापरतात. आणि मी तुम्हाला सांगतो, पोलिसांची वागण्याची पद्धत दुबळ्या जनतेशी, दुबळ्या समूहांशी, विशेषतः दलित समूहांशी, आदिवासी समूहांशी ही आक्षेपार्ह असते, पक्षपाती असते. दलित कार्यकर्ते असले तरी पोलिसांच्या वागण्यातून जातीयवाद डोकावतो हा आरोप जुना आहे आणि परभणीतही हा आरोप झाला आणि त्या आरोपात तथ्य आहे असं म्हणणं भाग आहे. लक्षात घ्या, तुम्ही कोणतीही घटना घ्या, 1997 साली घडलेली रमाबाई आंबेडकर नगरची मुंबईतली घाटकोपरची घटना घ्या किंवा खैरलांजीचं हत्याकांड घ्या, या सर्व प्रकारामध्ये पोलिसांची भूमिका संशयास्पद होती. पोलीस पक्षपातीपणे वागले. रमाबाई नगरच्या घटनेमध्ये पोलिसांनी टिपून टिपून गोळ्या घातल्या असं स्पष्ट झालेलं आहे गुंडेवार कमिशन पुढे. गुंडेवार कमिशनने सविस्तर चौकशी केली, त्याचा अहवाल आलेला आहे आणि पोलिसांच्या वागण्यावर ठपका गुंडेवार कमिशननी सुद्धा ठेवलेला आहे. प्रॉब्लेम असा आहे, समस्या अशी आहे की एक घटना घडते, त्याची चौकशी होते, कमिशन पोलिसांच्या वागणुकीवर ठपका ठेवतं, पण पुढे त्याचा फॉलोअप किंवा पाठपुरावा काही होत नाही. त्यामुळे पोलिसांच्या वर्तनामध्ये सुधारणा होण्यासाठी जे काय व्हायला पाहिजे ती गोष्ट अजिबात घडत नाही, हे लक्षात घ्या. सोमनाथ सूर्यवंशीला अटक केल्यावर त्याला मारहाण करायची काहीच गरज नव्हती. पोलीस कोठडीमध्ये जे आरोप होत आहेत त्यानंतर त्याचा पोलीस कोठडीत ठेवल्यामुळे केवळ तणावामुळे हृदयविकाराचा झटका आला. त्याची काही मागची हिस्ट्री होती का, इतिहास होता का? त्याची आई विजया सूर्यवंशी असं सांगतात की अशा प्रकारे त्याला कोणताही दुर्धर आजार नव्हता. पोलीस म्हणतात की त्याला श्वसनाचा आजार होता, पण आई म्हणते की अशा प्रकारे कोणताही आजार त्याला नव्हता, त्याची कसलीही आजाराची हिस्ट्री नव्हती. त्यामुळे पोलीस अत्याचारामुळे, पोलिसांच्या मारहाणीमुळेच हा मृत्यू झालेला आहे. स्वाभाविकपणे आता या मृत्यूची चौकशी होईल आणि त्यातून या कुटुंबाला न्याय मिळेल अशी अपेक्षा ठेवायला जागा आहे. जी न्यायालयीन चौकशी समिती नेमली आहे ती कोणत्याही दबावाशिवाय काम करेल असं मला वाटतं. करायला हवं त्यांनी, नसेल तर कार्यकर्त्यांनी हे काम निपक्षपातीपणे होईल याची काळजी घेतली पाहिजे. आजपर्यंत गेला महिनाभर परभणीतले कार्यकर्ते आंदोलन करतायत, त्यांनी दबाव ठेवलेला आहे. आज तर परभणीतून मुंबईकडे या विषयाची दाद मागण्यासाठी लाँग मार्चही निघालेला आहे. तो मुंबईत पोचेल, सरकारला निवेदन देईल, पण सातत्याने हे आंदोलन चाललेलं आहे.
गंमत बघा, 9 डिसेंबरला संतोष देशमुख यांचा खून झाला, 10 डिसेंबरला परभणीची घटना घडली. पण परभणीच्या घटनेला मस्साजोगच्या घटनेपेक्षा कमी महत्त्व मिळालं असा आक्षेप घेतला जातोय आणि त्यामध्ये तथ्य आहे. याचं कारण असं आहे, एक लक्षात घ्या, एक कारण असं आहे की मस्साजोगची जी घटना आहे ती अत्यंत गंभीर होती. ज्या प्रकारे खून करण्यात आला, त्याच्याशी असलेले राजकीय लागेबांधे, त्यामुळे ती घटना मोठी झाली. पण दुसऱ्या बाजूला दलित अत्याचाराची घटना असल्यामुळे सोमनाथ सूर्यवंशींच्या अत्याचाराची किंवा पोलिसांनी केलेल्या मारहाणीची ही घटना दलित अत्याचाराची असल्यामुळे, एका दलितावर अत्याचार झालेले असल्यामुळे तिची दाद लागली नाही, तिला मोठी प्रसिद्धी दिली नाही. हा आरोपही एका काही अंशी खरा आहे आणि हा पक्षपात आपल्याला भारतीय समाजामध्ये कायम दिसतो, हे लक्षात घ्या. हे आपल्याला मान्यच करायला पाहिजे. बीडच्या घटनेला अधिक प्रसिद्धी मिळाली, परभणीच्या घटनेला प्रसिद्धी मिळाली नाही. परभणीच्या घटनेमध्ये दाद मागण्यासाठी प्रामुख्याने दलित संघटना, वंचित बहुजन आघाडीचे लोक होते. नंतर तिथे राहुल गांधी पोचले. राहुल गांधींनी सरकारने केलेला हा एक खून आहे असं म्हटलं आणि मुख्यमंत्र्यांना जबाबदार धरलं. पण राहुल गांधी नंतर पोचले हे लक्षात घ्या. आधी या सगळ्या आंदोलनामध्ये महाविकास आघाडी किंवा त्यांच्या आघाडीतला कोणताही पक्ष सामील झाला नव्हता. हे आंदोलन आंबेडकरी कार्यकर्त्यांनी चालवलं होतं, हे आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. गेला महिनाभर संतोष देशमुखच्या खुनाचं प्रकरण मीडियाने लावून धरलं आहे, म्हणून संबंधितांना मकोका लागलेला आहे. तेवढ्याच तीव्रपणे सोमनाथ सूर्यवंशीच्या अत्याचाराचं प्रकरण लावून धरलं, ती कारवाई झालेली नाही, ही वस्तुस्थिती आहे, हे लक्षात घ्या. आज सोमनाथ सूर्यवंशींच्या आईने सरकार विरोधी भूमिका घेऊन खंबीरपणा दाखवलेला आहे, त्याचं अभिनंदन मी आधीच केलेलं आहे. या कुटुंबियांच्या बाजूने सर्वांनीच उभं राहायला हवं. जसं महाराष्ट्रातली जनता संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांच्या बाजूने उभी राहिली, तशीच सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांच्या बाजूने या जनतेने उभं राहायला हवं.
तीच काळाची गरज आहे. अशा प्रकारे पोलीस अत्याचारामध्ये एकाही कार्यकर्त्याचा बळी यापुढे जाणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे. म्हणून ही सोमनाथ सूर्यवंशींची घटना अत्यंत महत्त्वाची आहे आणि त्यामध्ये न्याय मिळाला पाहिजे. सरकारने आता या न्यायालयीन चौकशी समितीला 6 महिने दिलेले आहेत. खरं तर 6 महिन्यांची काही गरज नाही या चौकशीसाठी. 3 महिन्यात ही चौकशी पूर्ण झाली पाहिजे. जे संबंधित न्यायाधीश आहेत ते हा निर्णय घेऊ शकतात, वेगाने चौकशी करू शकतात. सरकार 6 महिने देतं बरोबर आहे. तिथे संतोष देशमुख यांच्या खुनाच्या न्यायालयीन चौकशीला पण 6 महिने दिलेले आहेत. ते प्रकरण खूप मोठं आहे, पण परभणीचं जे प्रकरण आहे त्याचा विस्तार बघितला तर ही चौकशी लवकरात लवकर पूर्ण होऊ शकते. ती तशी व्हावी म्हणून आपण दबाव सतत ठेवला पाहिजे. आज सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांनी आपल्याला न्यायाचा रस्ता दाखवलेला आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवलेला रस्ता आहे, त्याच रस्त्याने आपण चालायला हवं. मित्रो, आज एवढंच पुरे. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.